नमस्कार मित्रांनो, तर आपण ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आबा आपण आलो होतो शेतामध्ये. तर शेतामध्ये आल्यानंतर तर आपण हे हरभरा आहे आपला, पाहू शकता तुम्ही. तर हरभरा मित्रांनो, हा हरभरा एकदम भारी होता. तर त्याच्यात काही गवत वगैरे नसल्यामुळे तर आपण लवकर लवकर कापून आपण मोकळं झालो, जेणेकरून आपलं हरभरा कापायचं होतं एवढं पूर्णपणे कापलं गेलेलं आहे ते मी. तर आपण आलो सकाळी जरा लवकर निघून आलो आणि आल्यानंतर पहिले आपण हरभरा कापून मोकळं केलं, जेणेकरून आपल्याला लवकर तर लवकर आणखी दुसरं काम होतं, पाणी भरायचं होतं आपल्या मकाला, म्हणून आपण लवकर तर लवकर त्याला कापून टाकला मित्रांनो. तर असे पद्धतीने आपले हरभरा पीक आहे मित्रांनो, पाहू शकता. तर दाणे एकदम टच भरलेले आहे मित्रांनो. तर खूप छान पद्धतीने आज दिसत आहे आपल्याला, पाहू शकता तुम्ही शेतामध्येच आहे आपण आणि शेतामध्येच आपण ते दाणे आपण दाखवले. तर असं पद्धतीने आपला हरभरा खूप छान पद्धतीने आहे मित्रांनो. तर हा खरं म्हणायला गेलं तर शेतकऱ्याचा खरा सोनं आहे मित्रांनो. हा एका दाण्याचे हजार दाणे करणं हा बोलणं सोपं आहे, करणं अवघड आहे मित्रांनो. तर त्याच्यासाठी पण खूप कष्ट असतात, रात्र दिवस पाणी भरावं लागतं त्याला आणि वेळोवेळ खत पाणी द्यावं लागतं आणि खूप कष्ट असतात या एका दाण्याचे हजार दाणे करण्यासाठी. शेतकऱ्याचा खूप मोठ्या प्रमाणात कष्ट असतं मित्रांनो. तर प्रत्येक पिकामागे खूप काही कष्ट असतात शेतकऱ्याचे. ते त्याला म्हणजे रात्रंदिवस करून एक करावं लागतं आणि त्याला वेळेवर पाणी द्यावं लागतं आणि वेळेवर खत वगैरे द्यावं लागतं मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपण खूप मेहनत घेतलेली होती, तर ते मेहनतीचं फळ आपल्याला भेटले आज. ते म्हणजे हे दाणे, हा एका दाण्याचे हजार दाणे केले म्हणजे असं समजून घ्या मित्रांनो. तर खूप कष्ट लागतं त्याला. तर आता अशा पद्धतीने आपण पूर्णपणे हरभरा आज कापून टाकला मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, पूर्ण शेतात पाहू शकता तुम्ही, असं दिसत आहे आपला हरभरा कापलेला आणि मस्त डोंगर आहे, डोंगरच्या कडेला आपलं शेत आहे मित्रांनो. आणि आपण मस्तपैकी हरभरा उन्हात कापून टाकलेला आहे मित्रांनो. तर आपण भर उन्हात काम केलं मित्रांनो, भर उन्हात आपण पूर्ण हरभरा कापून टाकला मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा, आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.